नमस्कार. आज आपण एका महत्वाच्या विषयावर बोलणार आहोत. व्यसनमुक्तीसाठी प्रेरणा कशी मिळवायची?
हो, प्रेरणा हा खरं तर व्यसनमुक्तीच्या प्रवासाचा पाया आहे.
अगदी. आणि आपल्यासमोर जी माहिती आहे ती पुनर्वसन मानसशास्त्रज्ञ अजित पाटील यांनी आयुष्य व्यसनमुक्ती उपचार केंद्रात मांडलेल्या अनुभवांवर आणि ज्ञानावर आधारित आहे.
बरोबर. या माहितीच्या आधारेच आपण आज प्रेरणा या संकल्पनेचा म्हणजे खोलवर विचार करूया.
हो, हजारो लोक दरवर्षी व्यसनमुक्त होऊन नवीन आयुष्य सुरू करतात. पण हा प्रवास सोपा नसतो अजिबात. तर ही प्रेरणा नक्की येते कुठून?
खरंय, प्रेरणा हा या प्रवासाचा आत्मा आहे असं म्हटलं तरी चालेल. आज आपण व्यसनाचे परिणाम काय आहेत, प्रेरणेचे वेगवेगळे प्रकार कोणते आणि अजित पाटील यांच्यासारख्या तज्ज्ञांच्या अनुभवानुसार प्रेरणा वाढवण्याचे व्यावहारिक मार्ग कोणते हे समजून घेऊया.
ठीक आहे.
सुरुवात करूया व्यसनामुळे नक्की काय घडतं यापासून, त्याचे परिणाम काय.
हो, कारण परिणाम समजले तरच बदलाची गरज खऱ्या अर्थाने जाणवते, नाही का?
अगदी.
माहिती सांगते की व्यसनाचे परिणाम खूप गंभीर आहेत. फक्त शारीरिक नाही, म्हणजे लिव्हर, हृदय, मेंदूवर परिणाम होतोच, पण मानसिक आरोग्यावर पण. चिंता, नैराश्य आणि विचार करण्याच्या क्षमतेवरही परिणाम होतो, म्हणजे स्मरणशक्ती, एकाग्रता कमी होणे.
बरोबर. आणि मग अर्थातच नाती, आपलं कामाचं ठिकाण, समाजात वावरणं या सगळ्यावरच नकारात्मक परिणाम होतो.
हो ना, आणि इथेच मग प्रेरणा महत्वाची ठरते.
बरोबर. आणि ती प्रेरणा म्हणजे दोन प्रकारची असू शकते. एक आंतरिक, म्हणजे स्वतःमध्ये सुधारणा करण्याची इच्छा, निरोगी जगायची इच्छा.
जी आतून येते.
अगदी. आणि दुसरी बाह्य, म्हणजे कुटुंब, नोकरी वाचवण्यासाठी किंवा कधीकधी सामाजिक दबावामुळे आलेली प्रेरणा. संशोधनातून असं दिसतं की आंतरिक प्रेरणा जास्त काळ टिकते, पण अजित पाटलांच्या अनुभवानुसार सुरुवातीला बाह्य प्रेरणाही तितकीच महत्वाची असते.
म्हणजे ती सुरुवात करायला मदत करते.
हो, ती बदलाची पहिली पायरी चढायला मदत करते.
म्हणजे सुरुवात कुठूनही झाली तरी चालेल, पण शेवटी ती आतून यायला हवी. यासाठी स्वतःला ओळखणं गरजेचे आहे, बरोबर?
नक्कीच. व्यसनतज्ञ डॉक्टर संदीप तांबारे यांचे एक वाक्य आहे. ते म्हणतात, स्वतःला ओळखल्याशिवाय बदलाची दिशा कळत नाही.
किती खरं आहे. मग ध्येय ठरवण्याचं काय? ते कसं असायला हवं?
हो, आत्मपरीक्षण महत्वाचं आहेच आणि त्यानंतर स्पष्ट, वास्तववादी ध्येय ठरवणं गरजेचं आहे. ती स्मार्ट असायला हवीत.
स्मार्ट म्हणजे?
म्हणजे स्पेसिफिक, विशिष्ट, मेजरेबल, मोजता येण्याजोगी, अचीवेबल, साध्य करण्याजोगी, रेलेव्हंट, वास्तववादी आणि टाइम बाउंड, वेळेचं बंधन असलेली.
अच्छा. उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ, पुढच्या आठवड्यापासून मी रोज फक्त एकच पेग घेईन आणि महिन्याभरात पूर्णपणे बंद करेन. हे एक स्मार्ट ध्येय झालं.
हे जास्त व्यवहारिक वाटतंय. आणि कधीकधी दुसऱ्यांचे अनुभव पण प्रेरणा देतात ना?
जसं की?
हो, नक्कीच. संजय दत्त किंवा रणदीप हुड्डा यांच्यासारख्या व्यक्ती ज्यांनी व्यसनावर मात केली, त्यांचे अनुभवही अनेकांना प्रेरणा देतात.
आणि कुटुंबाचा आणि मित्रमंडळींचा आधार, तो किती महत्वाचा असतो?
खूप जास्त. एका अभ्यासात तर असं म्हटलंय की कुटुंबाचा सकारात्मक पाठिंबा मिळाला ना, तर यशाची शक्यता जवळजवळ दुप्पट होते.
बापरे! आणि महाराष्ट्रात तर 50हून अधिक शहरांमध्ये व्यसनमुक्तीसाठी मदत करणारे गट आहेत. त्यांचाही खूप आधार मिळतो.
हो, पण जिथे हे सगळं कमी पडतं किंवा जास्त गरज असते, तिथे व्यावसायिक मदतीशिवाय पर्याय नाही.
बरोबर. व्यावसायिक मदत म्हणजे नक्की काय? समुपदेशक?
हो, समुपदेशक, मानसशास्त्रज्ञ आणि पुनर्वसन केंद्र. मानसशास्त्रज्ञ अनेकदा काय म्हणतात त्याला, कॉग्निटिव्ह बिहेवियरल थेरपी वापरतात.
अच्छा, CBT.
हो, ज्यामुळे व्यसनाधीन विचारांचे जे नमुने असतात ते बदलायला मदत होते. किंवा डायलेक्टिकल बिहेवियर थेरपी पण वापरली जाते, जी तीव्र भावनांवर नियंत्रण मिळवायला शिकवते.
आणि पुनर्वसन केंद्र?
महाराष्ट्रात 100हून अधिक नोंदणीकृत पुनर्वसन केंद्र आहेत. खुद्द डॉक्टर अजित पाटील, जे पुनर्वसन मानसशास्त्रज्ञ आहेत, ते म्हणतात, व्यावसायिक मदत घेणं ही कमकुवतपणाची नव्हे तर शहाणपणाची निशाणी आहे.
हे वाक्य खूप महत्वाचं आहे. अनेक जण मदत मागायला कचरतात.
अगदी. पण ती भीती किंवा संकोच बाजूला ठेवायला हवा.
अच्छा, ह्या प्रवासात जे छोटे छोटे यश मिळतात त्याचं काय? म्हणजे एखादा दिवस यशस्वी गेला किंवा आठवडा.
ते साजरे करायला हवेत नक्कीच. प्रत्येक छोटा टप्पा गाठल्यावर स्वतःला शाबासकी देणं, प्रगतीचा आढावा घेणं, कुटुंबासोबत आनंद साजरा करणं, या छोट्या गोष्टींनी प्रेरणा टिकून राहते.
डायरी लिहिणं किंवा काही ॲप्स पण मदत करतात असं ऐकलंय.
हो, डायरी लेखन किंवा I am sober सारखे ॲप्स वापरणंही फायद्याचं ठरतं. ते आपल्याला ट्रॅकवर ठेवायला मदत करतात.
पण मग पुन्हा व्यसनाकडे ओढणारे विचार येतात, म्हणजे ट्रिगर्स, त्यांना कसं सामोरं जायचं?
हा एक मोठा भाग आहे. हे ट्रिगर्स ओळखणं खूप महत्वाचं आहे आणि त्यांच्यासाठी पर्यायी योजना तयार ठेवणं.
म्हणजे कसं?
म्हणजे समजा ताण आल्यावर व्यसन करण्याची तीव्र इच्छा होत असेल, तर ताण आल्यावर काय करायचं याची पर्यायी योजना तयार हवी. जसं की मित्राला फोन करणं, फिरायला जाणं किंवा संगीत ऐकणं.
बरोबर. आणि आत्मविश्वास वाढवण्यासाठी?
सकारात्मक विचार करणं, पॉझिटिव्ह सेल्फ टॉक, स्वतःशी चांगलं बोलणं, नियमित व्यायाम, ध्यान आणि माइंडफुलनेस यातून नक्कीच आत्मविश्वास वाढतो.
पण समजा अपयश आलं तर, म्हणजे रिलॅप्स, पुन्हा व्यसनाच्या आहारी गेले तर?
हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. हे लक्षात ठेवणं महत्वाचं आहे की रिलॅप्स हा प्रवासाचा एक भाग असू शकतो. अभ्यासानुसार सुमारे 90% लोकांना हा अनुभव येतो कधी ना कधी.
90%? म्हणजे हे खूप कॉमन आहे.
हो, पण व्यसन तज्ज्ञ डॉक्टर दीपाली जाधव म्हणतात त्याप्रमाणे, अपयश हा शेवट नाही तर एक महत्वाचा धडा आहे.
म्हणजे त्यातून शिकायचं.
अगदी, त्यातून शिकून पुन्हा मदत घेऊन उभं राहायचंय.
डॉक्टर अनिल अवचट यांचं एक वाक्य इथे आठवतं. ते म्हणतात, व्यसनमुक्ती ही केवळ एखादी घटना नाही, तर आयुष्यभराचा प्रवास आहे.
खरंय.
आणि अजित पाटील यांच्या कामातून हेच सातत्याने दिसून येतं की हा एक निरंतर प्रयत्न आहे, जिथे आत्मजागरूकता, नियमितपणे स्वतःच्या प्रगतीचं पुनर्मूल्यांकन करणं आणि भविष्याकडे बघणं महत्त्वाचं आहे.
खरंच, या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते की व्यसनमुक्तीच्या प्रवासात प्रेरणा मिळवणं ही फक्त पहिली पायरी आहे. ती टिकवून ठेवणं आणि सातत्याने प्रयत्न करत राहणं हे खरं आव्हान आहे आणि त्यातच यशाची गुरुकिल्ली आहे.
बरोबर. आपल्या आतून येणारी प्रेरणा ओळखणं, छोट्या यशांचा आनंद घेणं, कुटुंब, मित्र आणि गरज पडल्यास व्यावसायिकांची मदत घेणं आणि महत्त्वाचं म्हणजे अपयशातून खचून न जाता त्यातून शिकणं, हे सगळं खूप महत्त्वाचं आहे. आणि हा प्रवास एकट्याने करायचा नाहीये.
आज आपण ज्या माहितीवर चर्चा केली ती मुख्यत्वे पुनर्वसन मानसशास्त्रज्ञ अजित पाटील यांनी आयुष्य व्यसनमुक्ती उपचार केंद्रामध्ये दिलेल्या ज्ञानावर आणि त्यांच्या अनुभवांवर आधारित आहे, हे पुन्हा एकदा सांगू इच्छिते.
तर मग श्रोत्यांसाठी विचार करण्यासारखा प्रश्न हा आहे की आज ऐकलेल्या या माहितीच्या आधारावर स्वतःच्या किंवा आपल्या जवळच्या व्यक्तीच्या निरोगी आयुष्यासाठी आज असा कोणता एक छोटासा, अगदी छोटासा सकारात्मक बदल करता येईल?